मटण खिम्यापेक्षाही अधिक चवदार आणि टेस्टी सोयाबीनच्या चुरापासून खिमा बनवायचा आहे. तर तो कसा करायचा, त्यासाठी काय साहित्य लागणार ते पाहूया. अशा प्रकारे सोयाबीनचा चुरा प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतो. सोयाबीनचा चुरा भिजवण्यासाठी चांगली पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे आणि 1 चमचा तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यामुळे चुरा एकमेकांना चिकटत नाही. अशा प्रकारे 5 मिनिटानंतर मोकळा होतो. गरम असल्यामुळे याला हाताने न पिळून घेता चाळणीमध्ये काढून घ्यायचा. चाळणीत काढल्यानंतर वरचेवर त्याला हाताने असे दाबून घ्यायचे, म्हणजे जे काही पाणी शिल्लक असेल ते पूर्णपणे पाणी चाळणीतून निथळून निघते. तर आता इथे मी 1 वाटी खिम्यासाठी 4 मोठे कांदे घेतले आणि 1 वाटी वाटाणा घेतला. कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेतल्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घ्यायच्या, 1 टोमॅटो चिरून घ्यायचा आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर. आले आणि लसूणची पेस्ट करण्यासाठी 7-8 लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे थोडे पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. सगळी तयारी झाल्यावर भरपूर तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले कांदा घालून घ्यायचा. कांद्यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेतल्यानंतर कांदा असा लालसर रंगाचा झाल्यावर हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो घालून घेतल्यानंतर चांगले तेलामध्ये खालीवर करून परतून घ्यायचे. इथे 1 वाटी वाटाणा जरी असला वजनी 150 ग्रॅम आहे. तर अशा प्रकारे सर्व साहित्य एकजीव करून पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. वाटाणा शिजण्यासाठी झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची. 1 ते 1.5 मिनिटाने झाकण काढून बघायचे. वाटाणा काय लगेच शिजवून निघतो. तेल सुटेपर्यंत आपण चांगले परतून घेतले तर अशा प्रकारे तेल सुटले पाहिजे. पण एक चूक माझ्याकडून झाली, मी कांदा परतण्याआधी गरम मसाला घालून घ्यायला पाहिजे होता, म्हणजे तेजपत्ता आणि काळी मिरी. तर तुम्ही माझ्यासारखे न करता कांदा परतण्याच्या आधी तेजपत्ता आणि काळी मिरी घालून घ्या, त्याच्यानंतर कांदा परतायला घाला.
आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आले लसूण पेस्ट. चांगले खालीवर करून परतून घ्यायचे. 1 चमचा हळद पावडर घालून घ्यायची. आपला जो घरचा मसाला असतो तो घालून घ्यायचा. सोयाबीनचा खिमा मला तिखट पाहिजे म्हणून मी 2 चमचे मसाला घालून घेतला आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. याच्यामध्ये तिखट घालताना तुमच्या आवडीनुसार घ्या. सोयाबीनचा चुरा सोडून सर्व साहित्य आता याच्यामध्ये आले. चांगले असे तेलामध्ये परतून घ्यायचे. आता याला तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचे. 2 सेकंद नंतर झाकण काढल्यावर मसालासुद्धा चांगला तेलामध्ये शिजवून निघाला. मसाला चांगला परतल्यामुळे खूप सुगंध सुंदर येत आहे. आता चाळणीतला चुरा पूर्ण कढईमध्ये घातल्यानंतर चांगले परतून घ्यायचे. सोयाबीनचा चुरा असल्यामुळे तो गरम पाण्यातच शिजवून निघतो, त्याच्यासाठी वेगळा वेळ द्यायची गरज भासत नाही. आता याच्यामध्ये पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पुन्हा एकदा चांगले परतून घेतल्यानंतर आता सर्वात शेवटी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून घ्यायची. थोडे परतून घ्यायचे. 1 ते 2 सेकंद फक्त झाकण ठेवायचे. 2 सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचे. अजून खिम्याची चव वाढविण्यासाठी 1 चमचा मस्तपैकी असे साजूक तूप घालून घ्यायचे आणि सर्वीकडे असे मिक्स करून घ्यायचे. मस्त खिम्याला चव येते. आता मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हा अशा प्रकारचा खिमा पावाबरोबरच खाऊन बघा, खूप छान चव लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे कांदा, तळलेल्या हिरव्या मिरच्या, लिंबू आणि सोयाबीनचा खिमा पाव अशा प्रकारे जर का प्लेट असेल तर पूर्ण फॅमिली एन्जॉय करून खाऊ शकते. आणि लाईक करून कमेंट नक्की करा.